श्री साईबाबा संस्थानच्या तूप घोटाळा संदर्भात मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. सदरचे प्रकरण दडपण्यासाठी मला समोरून 10 कोटी रुपयांची ऑफर दिली होती. त्यावेळी मी काही दलाल नसल्याचे ठणकावून सांगत 10 कोटी रुपये नाकारले. त्यामुळे मी 10 कोटी रुपये नाकारणारा खासदार आहे, घेणारा नव्हे, असा आरोप शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर शिर्डीत पत्रकार परिषदेत केला. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या जागेबाबत मागील 8 दिवसांपासून रस्सीखेच सुरू असल्याने सदरची जागा आता कोणाला मिळणार असा प्रश्न खासदार लोखंडे यांनी केला असता त्यांनी शिर्डीत 100% मीच उमेदवार राहणार असल्याचा विश्वास व्यक्त केला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामाला लागा असा शब्द दिल्याने त्यांच्या आदेशानुसार महायुतीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कामाला लागले असल्याचं सांगितलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विरोधात शिर्डी लोकसभेची तिसऱ्यांदा आमनेसामने फाईट होत असल्याचा प्रश्नावर खासदार सदाशिव लोखंडे यांनी उत्तर दिले.
तुम्हीच उमेदवार असं निश्चित कर.
100% मीच आहे. काय सांगायचं तुम्हाला, मी ती दलाली फिलाली करत नाही. त्यामुळे मी 10 कोटी नाकारणार आहे. ते बोलले पूर्ण खर्च करतो, आमच्यासाठी काम कर. आणि त्यांनी 10 लाख रुपये घेतले ना तुपामध्ये. 10 कोटी घेणारा पाहिजे का 10 कोटी नाकारणार पाहिजे, मतदार ठरवतील. आम्ही कधी खोटं बोलत नाही. आम्ही एक सांगतो, काम होणार असेल तर सांगतो काम होणार आहे, आम्ही नाही होणार तर नाही म्हणून तर तो नाही बोलतच नाही. आणि मग तुम्ही सांगा, आता दिसायला मी ओरिजिनल आहे का नाही? केस, दाढी, मोछ आहे का? काळा आहे का काय? मग काळा आणि गोऱ्यामध्ये फरक करा ना तुम्ही. मी ओरिजिनल आहे का नाही? मी सकाळी 7 किलोमीटर चालतो. मी पैलवान पण आहे. मला माझ्या वडिलांनी एक पैलवान करण्यासाठी एक म्हैस आणली होती. मी चुकून मुंबईत गेलो परत दुसरी सोडूनच. माझं अंग आहे जरा पैलवानचं, त्याला वाटलं तर कुस्ती खेळू ना आपण. पण काम करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. कोण कोणाच्या पाठी नाही राहत. एक गोष्ट सांगा, मी साईबाबाचा खासदार झाल्यानंतर मी ओपन सांगितलं, मी बाबांच्या आशीर्वादाने झालेला आहे. तो कधी बोलला का? आणि तुम्ही त्याला प्रश्न विचारलं पाहिजे, 10 लाख रुपये तू मागितले खरं आहेत का नाही? तुमच्याच कव्हरेज आहे त्याला त्यावेळेच्या बातम्याला, ते फोटो पण आहे, हे तुमचेच फोटो आहेत सर्व. त्यामुळे आम्ही 10 कोटी नाकारण्याला जनता स्वीकारणार आहे का 10 लाख स्वीकार, 10 लाख रुपये 10 कोटी नाकारणारा तुम्हाला? आम्ही एक सांगा, उद्धव साहेबांचं संगमनेरचं स्टेटमेंट आहे, हा तुपचोर आहे, हा गद्दार आहे. आता आम्ही तर समजा भारतीय जनता पक्षाचा आमचा जन्म झाला, आम्ही त्या विचाराशी सहमत आहे.
त्यामुळे तुम्ही 2014 2019ला उद्धव साहेबांनी तिकीट दिलं मान्य, परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना उद्धव साहेबांनी आम्हाला मदत केली, पण शिवसेना भाजपच्या युती म्हणून आम्ही खासदार झालो, आम्ही त्यांच्या बरोबर आहे ना. आता गद्दार हा किती, आता तुम्ही सांगा, तूप चोर बोलले तेच, गद्दार तेच बोलले, आता सावकार झाला कसा आम्हालाच कळाला, ते तुम्ही शोधायला झाला.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.